श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण लेक्झोरा फुलांचा गजरा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. ही पहा, ही ती फुले आहेत लाल कलरची. मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर असा गजरा तयार करणार आहोत. हे पहा, ही मी फुले तोडून आणलेली आहेत. आपण त्याचा खूप सुंदर असा गजरा करूया. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती पाच गजऱ्याचे प्रकार दाखवलेले आहेत. तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण जी उमललेली फुले आहेत ती तोडून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने हा गजरा आपल्याला करता येतो आणि लग्नसराईमध्ये किंवा कार्यक्रमामध्ये खूप छान दिसतो. ज्यावेळेस आपण हेअरस्टाईल करतो त्यावेळेस आपल्याला हा गजरा खूप छान दिसतो. माझ्या पद्धतीने एकदा नक्की तयार करून पहा. हे पहा, ही फुले आपण अशी तोडून घेतलेली आहेत. आपण सर्व फुले एकसारखी अशी तोडून घ्यायची आहेत. चला तर आपण आता गजरा ओवून घेऊया. हे पहा, ही आपली फुले व्यवस्थित अशी तोडून झालेली आहेत. आपण हा चाहेरी दोरा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण अशी फुले ओवायची आहेत. समोरासमोर दोन ओवायची आणि दुसऱ्या साईडला समोरासमोर दोन ओवून घ्यायची. अशी चार फुले एका वेळेस ओवून घ्यायची, म्हणजे त्या गजऱ्याचा आकार खूप छान आणि भरगच्च दिसतो. गजरा लवकर सुकत नाही, दिसायला छान दिसतो तो. हे पहा, या पद्धतीने अशी आपल्याला इथे दोन उभी फुलं ओवायची व दोन आडवी फुलं ओवायची आहेत, म्हणजे आपला गजरा हा नेहमी भरगच्च आणि भरीव दिसतो. हे पहा, या पद्धतीने असं ओवायचं आहे. हा गजरा ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस खूप छान दिसतो, लाल पूर्ण कलरचा. याच पद्धतीने गुलाब पाकळीचा गजरासुद्धा खूप छान दिसतो. तोही कसा ओवायचा ते आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ दाखवलेला आहे. व्हिडिओला एकदा पहा, चॅनलला भेट द्या. हे पहा, या पद्धतीने आपण ही सर्व फुले अशी ओवून घ्यायची आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे असा आपला गजरा दिसत आहे. एकदम भरीव आणि जाड गजरा दिसतो. आपल्याला दुसरा गजरा लावायची गरज पडत नाही. हा आपला गजरा ओवून झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा गजरा आपण ओवलेला आहे. आपण आता या शेजारी गुलाबाची फुले ठेवत आहोत. गुलाब पाकळीचा गजरासुद्धा खूप छान वाटतो.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. ताटावरचे रुमाल, दारावरचे तोरण, पा विड्याची पान सुपारी, औक्षण सुपारी, सप्तपदीसाठी लागणारी सुपारी. तर आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. आणि हा आजचा गजऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व मला सपोर्ट करा. आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.